दोन किलो मैद्याचे शंकरपाळी करण्यासाठी अर्धा किलो साखर घेतलेली आहे बघा वाटीमध्ये काढलेली आहे ज्या वाटीमध्ये आपण साखर घेतलेली आहे तितकंच प्रमाणात आपल्याला पाणी घ्यायचं आहे जेवढं साखर पाणी घेतलेलं आहे तितकंच प्रमाणात आपल्याला वनस्पती तूप घ्यायचं आहे आणि सर्व एकत्र एक करून गॅसवरती ठेवायचं साखर फक्त आपल्याला वितळवून घ्यायची आहे मैद्याचं पीठ छान असं चाळून घ्यायचं आणि पाणी थोडंसं कोमट झालं की थोडं थोडं पाणी पिठामध्ये घालून पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं गव्हाचं पीठ मळतो त्या पद्धतीने आपल्याला इथं पीठ मळायचं नाही फक्त हलकंसं पीठ आपल्याला जोडून घ्यायचं आहे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे याचा छान असा गोळा तयार करायचा आणि जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही अशा पद्धतीने याची पारी लाटून घ्यायची आणि शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या गॅसवरती तेल गरम करायला ठेवायचं तेल फक्त कोमट झालं कीच आपल्याला यात शंकरपाळ्या टाकायच्या आहेत आणि मंद या शंकरपाळ्या खुसखुशीत होईपर्यंत आपल्याला तळायच्या आहेत तुम्ही बघू शकता किती छान असं आपल्या इथे शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा